संविधान संवर्धन समितीच्या वतीने आम्ही आंबेडकरवादी या बॅनरखाली जे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे, या आंदोलनाला उपस्थित असलेल्या सर्व बहुजन बांधवांनो, खरं तर या महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामधली सामाजिक परिस्थिती पाहता अतिशय भीतीदायक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याची अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आज देखील घडताना दिसून येत आहेत. परंतु या देशातला आणि राज्यातलं बिघडवलेलं सरकार आणि त्यातल्या त्यामध्ये देशातला आणि राज्यातला गृहमंत्री तो गुन्हेगारांचा आणि गुन्हेगारांचं पाठराखण करतो. त्यामुळं या देशातला बहुजन आणि महाराष्ट्रातला बहुजन समाज हा भयग्रस्त झालेला आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी या ठिकाणी या संविधानाच्या प्रतिमेची विटंबना केली. त्या विटंबनेचा मुख्य सूत्रधार आज देखील या गृह खात्याला सापडत नाही. हे गृह खातं गुन्हेगारांचं पाठराखण करतं, हे त्याचं मूर्तिमंत एक उदाहरण आहे. त्याचबरोबर 11 डिसेंबर 2024 रोजी परभणीच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी असलेल्या आंदोलकावर जो लाठीहल्ला झाला, त्या लाठीहल्ल्यामध्ये ज्या माता भगिनी जखमी झाल्या, आज देखील त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या माता भगिनींना भेटण्याकरता महाराष्ट्राच्या महिला आयोगाला आज देखील वेळ भेटत नाही आहे. ही या महिला आयोगाची नीती आणि या महिला आयोगाचं कर्तव्य म्हणावं लागेल. त्याचबरोबर या बीड जिल्ह्यामध्ये एका सरपंचाचा मर्डर होतो आणि तो मर्डर झाल्यानंतर कराड नावाचा आरोपी पोलिसांच्या संरक्षणामध्ये देवधर्माला जातो आणि तो पुन्हा सगळे पुरावे नष्ट करून सीआयडीच्या ताब्यात हजर होतो. ही या गृह खात्याची काळीमा फासणारी घटना आहे. या महाराष्ट्राचा गृहमंत्री ज्यांनी नुकताच पदभार घेतलेला आहे, त्यांनी थोडी तरी लाज राखून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि या देशाच्या गृहमंत्र्याने बाबासाहेबांच्या विरोधाची गरज ओकली आहे. खरं तर हा चारित्र्यहीन गृहमंत्री आहे, यांनी देखील राजीनामा द्यावा एवढंच या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्तानं मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.
कोण नाव आहे? काय नाव आहे? या इकडे. नाव सांगा. त्यानंतर शिंदे मॅडम यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या दोन शब्द व्यक्त करावे.
प्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन करते. त्यामध्ये आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज या महापुरुषांना अभिवादन करून माझ्या दोन शब्द बोलण्याला सुरुवात करते. आज आपण संविधान संवर्धन समितीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत.
आजचा जो विषय आहे की जे केंद्रीय गृहमंत्री आहेत अमित shaha यांनी आंबेडकरांचा एकेरी उल्लेख केलेला आहे. आता एवढे मोठे गृहमंत्री आणि त्यांना साधं बोलण्याची सुद्धा बोलायला सुद्धा जमत नाहीये, ही किती खेदाची गोष्ट आहे. आपल्या घरी जर आपले बाबा असतील आणि बाबाचे मित्र आले तर मुलं काय म्हणतात, अहो बसा काका, अहो बसा काकू. आणि एवढे मोठे संविधान ज्यांनी निर्माण केले, अहोरात्र कष्ट केले, अशा महापुरुषांना जर यांना बोलायला, अशा महापुरुषाविरुद्ध जर एकेरी बोलत असेल तर यांना या पदावर बसण्याची यांची थोडी सुद्धा लायकी राहिलेली नाही. साध्या साध्या गोष्टी जर समजत नसेल तर एवढ्या मोठ्या पदाचं काम काय करणार आहे ते? एवढी मोठी खंत आपल्याला त्यांनी दाखवून दिलेली आहे. तसेच त्यानंतर आपल्या जे आताचं जे सरकार आलेलं आहे या सरकारामध्ये काय झालेलं आहे, एकदा भाजपचं सरकार आलं, परत त्यानंतरही भाजपचं सरकार आलं. तर यामध्ये या सरकारने काय केलंय, नेहमी नेहमी हेच सरकार कसं बरं येत असेल याची जर आपण विचार केला तर यामध्ये त्यांचा मशीनचा EVM मशीनचा घोटाळा केलेला आहे आणि आम्हीच दाखवलेलं आहे. जर चांगलं सरकार असेल, त्यांचं काम चांगलं असेल, प्रामाणिकपणा असेल, निष्ठावंत असतील तर अशा सरकारला लाडकी बहीण पैसे देऊन त्यांनी त्यांच्याकडे मतं वळवलेले आहेत. आज लाडकी बहीण लाडक्या बहिणीला पैसे दिले, पुढे त्यांचे आणखी नियोजन असतील, लाडका भाऊ करतील, लाडका काका करतील, लाडका काकू करतील, पण ह्याची जनजागृती झाली पाहिजे. आणि जे स्वच्छ नेते आहेत, प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत, अशाच त्यांना निवडून दिलं पाहिजे. हे समाजाने याचा बारकाईने विचार केला पाहिजे, तरच आपल्याला आपल्या संविधानाचं संवर्धन करता येईल आणि आपलं संविधान टिकून राहील. लोकांमध्ये थोडीशी जनजागृती कमी आहे, पण आपल्या समाजातील लोकांनी एकजूट झालं पाहिजे आणि एकोप्यानं हे काम आपण पुढे नेलं पाहिजे. बस एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते. आयोजकांनी मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर सुभाष गायकवाड यांना मी विनंती करतो की आपल्या 2 मिनिटांमध्येच आपल्या मनोगत व्यक्त करावं अशी आपणास विनंती.
सर्व संतांना आणि महापुरुषांना मी प्रथम अभिवादन करतो. आज भव्य आक्रोश निदर्शने हा कार्यक्रम मी या ठिकाणी आयोजित केला.
साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अमेरिकेची फक्त 7च कलमाची राज्यघटना आहे, आपली 395 कलमाची राज्यघटना आहे. पण याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला हक्क अधिकार 1235 एवढे कलम खर्ची केलेले आहे. आणि या संविधानाची जी हक्क अधिकार आहे तर या सरकारने सगळे काढूनच घेतलेले आहेत. आज आपल्याला काही मनुवाद्याचा असा विचार आहे की ही सगळी यंत्रणा संपवायचं आहे, आरक्षण पूर्ण संपवायचं आहे. यासाठी मग इथल्या सर्व नेत्यांना मी विनंती करतो की आता आपल्याला असं निदर्शनं करायची गरज नाही आहे. आता आपल्याला भारतीय संविधानानं हक्क अधिकार दिला आहे. आपण हे सगळं सांगतो लोकांना, काय पण आपलेच अधिकार कधी काढून घेतले हेच कळत नाही. म्हणून जर अमित shaha सारख्या माणसाला, तो एक खडीपार व्यक्ती असलेला एक संघी माणूस, तो जर देशाचा गृहमंत्री असताना जर
बंगाळे, शेखर, शेखर.
ओळखलो ना आज तुम्ही हे हिरो शर्ट नाही घातलं म्हणून.
वक्तव्य जर एका महापुरुषावरती जर करत असेल तर तशा लोकांना त्या संसदेमध्ये नेण्यासाठी सुद्धा तो लायबल नसलेला माणूस, त्याला संसदेत सुद्धा पाय ठेवू दिला नसेल.
हा सर.
कारण आता वेळ आता आपल्याला असं निदर्शनं करायची गरज नाही आहे. आता आपल्याला पूर्वी कसं लाठीकाठी आपण हातात घेतली होती, आपण इथले मूळ निवासी आहोत, आपला हक्क अधिकार आहे, आपण इथले लढाऊ आणि नागवंशी लोक आहोत. आपण हे नागवंशी लोक असताना आपण याचे निदर्शनं करून त्यांना काही फरक पडणार नाही. कारण आता काल कलेक्टर ऑफिसला जाताना बघितलं की त्यांनी एक रजिस्टर ठेवलेलं आहे की तिथे विचारतात की तुम्ही कशाला चाललात, काय काम आहे, कुणाकडे काम आहे. असले जर विचारत जात असलो तर आम्ही काय पण आपण आरोपी आहात का? कलेक्टर ऑफिस किंवा शासकीय कार्यालय हे आम जनतेसाठी खुले असले पाहिजेत. आणि त्या ठिकाणी कसं पाहिजे की आम जनतेला सर्व हक्क अधिकार असला पाहिजे. तिथे जाणारा माणूस हा आरोपी नसतो, तिथे कामानिमित्त जात असतो. तर त्या ठिकाणी हे निदर्शन आपण ज्यावेळेस करतो त्या टायमाला त्यांना त्याची दाद मागितली पाहिजे आणि व्यवस्थितपणे त्यांना आता हक्क अधिकार जागेवर घेतला पाहिजे. आपण लाठीकाठीची आता वेळ आलेली आहे. आता यामध्ये काहीच फरक पडणार नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक इंडियामध्ये जर असे आपण निदर्शनं केलो तर यांना काहीच फरक पडत नाही. हे काय त्यांची त्यांची प्रणाली चालू आहे. आपण आपलं त्यांचं त्याने करतात, आपण आपलं करतो, अशा बेसवरती आहे, त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. तर त्यासाठी आपल्याला आता आपण लढाऊ आहोत, कारण आजचा जो दिवस आहे तो शौर्य दिन आहे आणि 500 मारांनी जर 28,000 पेशव्यांचा त्या ठिकाणी खतना केलेला आहे तर आपल्याला हे थोडके आहेत. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपण लढाऊ असल्यामुळं आपल्याला तशी भूमिका घ्यावी लागेल. त्याशिवाय आपल्याला या ठिकाणी आपल्याला दाद दिली जाणार नाही. कारण काय माहिती आहे का की प्रत्येक ठिकाणी अशा निदर्शनं आपण मोर्चे बिर्चे काढतो, त्यांना काही परिणाम होत नाही. फक्त निवेदनं घेतात, कलेक्टर वगैरे किंवा असे निवेदनं घेतात आणि फक्त देतात, कागद दिलं गेलो एवढंच म्हणतात आणि विषय संपत आपल्याला गडक्याचे डोळे पुसल्यासारखं काम आहे. त्यासाठी आपल्याला आपण लढाऊ आहोत, आपण शौर्य आहोत. आता आपल्याला लाठीकाठीशिवाय आपल्याला पर्याय नाही, आपल्या हातात घ्यावं लागेल. एवढंच बोलतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. फुले आंबेडकर यांचे ज्येष्ठ नेते.